मित्रांनो, मी सूरज स्वागत करतो तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये आणि हा माझा मित्र साईराज. तर मी आलो आहे याच्या गावी. आता सध्या आहे श्रीवर्धन तालुक्यातील वाकलघर येथे. तर अजून या गावचे काही खास वैशिष्ट्ये आहेत, म्हणजे या गावला या गावामध्ये एक मंदिर आहे, आई गंगादेवीचं मंदिर, आणि ते मंदिर पांडवकालीन मंदिर आहे. तर त्याच मंदिराविषयी हा व्हिडिओ आहे, तर तो व्हिडिओ पूर्ण नक्की पहा. तर तुम्ही वाकलघर फाटा आणि आसुप फाटा या रस्त्याने आलात तर तुम्हाला इकडे आल्याच्यानंतर एक हनुमान मंदिर लागेल आणि हनुमान मंदिरच्या साईडलाच एक होळी आहे, ती लागेल. तिथून एक रस्ता गेला आहे उजव्या साईडला, तो रस्ता जातो गंगादेवीकडे, गंगादेवीच्या मंदिरात. तर मित्रांनो, आई गंगादेवीचं मंदिर हे निसर्गाच्या कुशीत आणि जंगलाच्या मधोमध वसलेलं दिसतं. तर तर आम्ही आता गंगेच्या पौराणिक मंदिरामध्ये आलेलो आहोत आणि आपल्यासोबत आहेत येथील वाकलघर गावचे ग्रामस्थ. तर त्यांच्याकडून आपण मंदिराविषयी जी माहिती आहे ती जाणून घेणार. काका, तुमचं नाव काय?
नमस्कार, मी या श्री क्षेत्र गंगादेवी तीर्थस्थान कमिटीचा कार्याध्यक्ष आहे.
मी या वाकलघर ग्रामस्थ मंडळाचा सचिव आहे राहुल.
तर आम्ही आता बघू शकतो की हे जे मंदिर आहे हे आताच्या काळातलं वाटतंय, पण जे आधीचं मंदिर होतं त्याबद्दल आम्हाला काही सविस्तर माहिती सांगा.
जरूर जरूर देऊ. खऱ्या अर्थानं तुम्ही उल्लेख केला तर आताचं वाटतंय तसं नाही आहे की ह्या मंदिराची स्थापना आमच्या माहितीप्रमाणे, म्हणजे आम्हाला मिळालेल्या माहितीप्रमाणे अकराव्या शतकातलं हे मंदिर आहे आणि पांडवकालीन मंदिर आहे. हे एवढं निश्चित आहे. कारण पूर्वी ही मंदिराची स्थिती अशी होती की हे मंदिर तीन झाडं, तीन मोठी झाडं होती त्या मंदिराच्या ह्या मूर्तींच्या पाठीमागे, आंबा, जांभूळ आणि पिंपळ. कमीत कमी पन्नास शंभर ते ऐंशी फूट उंचीची ही झाडं होती आणि त्या झाडामध्ये एक छोटंसं मंदिर, एक चार बाय चारचं मंदिर होतं आणि त्याच्यामध्ये ह्या मूर्ती स्थापित होत्या. त्याचप्रमाणे मंदिर हाच भव्य दिव्य मंदिर दिसतंय, तशा प्रकारे मंदिर नव्हतं. एक वीस बाय वीस असं ओपन मंदिर आणि एक बसायला चौथरा, अशा प्रकारे ही मंदिराची पूर्वीची स्थिती होती. आणि मग नंतर हे जीर्णोद्धार केलेल्या मंदिराची स्थिती आहे.
मग आम्हाला तुम्ही गंगेच्या आगमनाबद्दल काही सांगू शकता का?
निश्चित. आता आमच्या माहितीप्रमाणे खऱ्या अर्थानं गंगा ही प्रति तीन वर्षाने येते. हे आम्ही आज आमचं वय साठ पासष्टच्या त्रेसष्टच्या बाहेर आम्ही दोघे आहोत, आम्ही पाहिलेले आहे. कमीत कमी नाही म्हटलं तरी दहा ते पंधरा वेळा गंगेचं आगमन आम्ही स्वतः बघितलेलं आहे, डोळ्यानं अनुभवलेलं. प्रति तीन वर्षांनी गंगा येते. आणि गंगा इथे यायचं स्वरूप कसं, तर हा जो गंगेचा जो आगमन आहे महिना आहे, प्रति तीन वर्षांनी येताना ती जानेवारी ते फेब्रुवारी या महिन्यामध्ये हा परिसर ऍक्च्युली हे मंदिर गंगेच्या तिन्ही डोंगराच्या कुशीतलं मंदिर आहे. आणि या तीन वर्षांना जेव्हा गंगेचं आगमन होतं असं वाटते चाहूल लागतं, तर हा परिसरामध्ये आपोआपच वातावरण फार बदललं जातं. हवामान कुठे थंडगार होतं कुठे माहिती नाही, पण ह्या परिसरामध्ये ह्या डोंगराच्या कुशीमध्ये आपोआपच आपोआप चमत्कार म्हणा वारे व्हायला सुरुवात होते.
वारे वा.
आणि मग आमचे गावकरी किंवा परिसरातली लोक अंदाज बांधतात की नाही, अरे तीन वर्ष गेल्यानंतर हा वर्ष गंगेचा आहे, तर गंगा आता निश्चितच गंगेचं आगमन होणार.
गावकऱ्यांना त्याचा अंदाज बांधतात.
हे
तर श्रीवर्धन तालुक्याला पेशव्यांचा वारसा लाभला आहे, तर या मंदिराचा त्याच्याशी काही संबंध येतो का?
निश्चितच जसं पेशव्यांची जन्मभूमी जसं श्रीवर्धन आहे, तसं जर आपण जर पाहिलं की हे पांडवांच्या पदस्पर्शाने ही पावन झालेली भूमी आहे. पांडवांनी पाच कुंड बांधली, पांडवांचा पदस्पर्श या ठिकाणी झालेला आहे. तसं इतिहासामध्ये जर आपण इथून जर बघितलं तर पूर्वेला मजगड किल्ला आहे आणि या ठिकाणी मग शिवाजी महाराजांचं येणं जाणं घोडदौड निश्चितच ह्या परिसरातून झाले असेल असे इतिहास जमाय, कारण किल्ला म्हटल्यानंतर आलेला आहे. मला थोडीशी पाठीमागे जाऊन माहिती द्यायची आहे याच्यासाठी की हे मंदिर जास्तच प्रसिद्ध कसं होतं त्याचं एक तुम्हाला मी उदाहरण देईन की ह्या मंदिरात, कारण यवनाने जी हिंदुस्थानामध्ये मंदिरं तोडली गेली ती प्रसिद्धच मंदिरं तोडली गेली हे याचा उल्लेख आहे सगळीकडे.
प्रसिद्ध असतात.
आणि त्याच मंदिरामध्ये तेवढाच प्रसिद्ध हे गंगा मातेचं मंदिर त्यावेळी सुद्धा असायला पाहिजे, कारण ह्या मंदिराची थोड्याफार प्रमाणात मूर्तींची नासधूस झालेली होती. ती ना मोडतोड झाली, नासधूस झाली ते काही मूर्ती थोड्या प्रमाणामध्ये. त्या मूर्तींचं जोडकाम आमच्या गावातले नारायण उमले या भक्तानं त्याचं ते जोडकाम केलेलं आहे आणि आज ते जोडकाम एवढ्या सुंदर रीतीने केलेलं आहे, कोणालाही समजणार नाही की ते मूर्तीचं जोडकाम केलं गेलेलं आहे. एवढ्या चांगले अप्रतिम प्रमाणात तिथं जोडकाम केलेलं आहे मूर्तीचं.
तर हे मंदिर पौराणिक आहे, तर याचा कुठे उल्लेख आहे का?
आहे फार छान प्रश्न विचारला खऱ्या अर्थानं तुम्ही. तुम्ही जर बघितलं तर ह्या दक्षिण दिशेला हरिहरेश्वर मंदिर आहे, तिथे आपण भेट दिली असेल की मला माहिती नाही, जर आवर्जून भेट द्या. त्या त्या मंदिरामध्ये ती दक्षिण काशी म्हणून ते फेमस मंदिर आहे, तिथे श्री हरिहरेश्वर महात्म्य म्हणून एक पौराणिक ग्रंथ आहे पुराणामध्ये, आणि त्या ग्रंथामध्ये या गोष्टीचा गंगा मातेच्या ह्या मंदिराचा निश्चितच उल्लेख केलेला आहे. तर दारिद्र्याचा नाश करणारे आणि पापाचं हरण करणारे म्हणून ह्या गंगा मातेच्या पौराणिक मंदिरामध्ये पुराणामध्ये त्याचा उल्लेख अगदी आवर्जून केलेला आहे. म्हणजे आपल्याला कळतं की हे किती हे मंदिर किती पौराणिक आणि पवित्र मंदिर आहे, त्याची ही एक निश्चितपणे आपल्याला ग्वाही देते त्या पुराणात त्या त्या ग्रंथामधून.
तर आम्ही आता बघू इच्छितो की मंदिराच्या समोर ही पाच कुंड आहेत, तर त्या पाच कुंडांचं वैशिष्ट्य काय आहे?
ह्या कुंडाचं वैशिष्ट्य असे आहे, खरं जे पावित्र्य काय म्हणजे वैशिष्ट्य असं की हे गंगा मातेचं मंदिर आहे. गंगा आहे म्हणजे पाणी आहे. ह्या पाण्याचं वैशिष्ट्य तुम्हाला सांगतोय. हे जे कुंडामध्ये जे पाणी दिसतंय आपल्याला, या पाण्यामध्ये हे तीर्थ आहे. ऍक्च्युली हे तीर्थ प्राशन केल्यानं, इथे प्राशन करणं आणि आंघोळ करणं ह्या याने प्राशन केल्यानं आपल्या पोटातली रोगराई निश्चितच निघून जाते. आणि ह्या आपण एक इच्छा धरून ह्या ठिकाणी, ह्या गंगेच्या ठिकाणी आपण आलेला असतो, तर आपली मनोकामना पूर्ण पूर्ण तर होतेच आणि आपल्याला ह्या परिसरामध्ये जो आला तो अगदी पूर्ण धावून निघाला की मनशांती फार ह्या परिसरामध्ये बसून मिळते. हा अगदी न चुकता घडणार आहे, या गंगा मातेच्या मंदिराजवळ घडणार आहे. आणि आम्ही बघितले, स्वतः अनुभवलेलं आहे प्रत्येकानं आणि महाराष्ट्रातल्या बऱ्याच लोकांनी ही गोष्ट इथे अनुभवलेली आहे.